मोर्शी तालुक्यातील गोळाळा पिंगळाई येथील शेत शिवारातून मेंढ्या घेऊन मोर्शीकडे जात असताना अज्ञात वाहनाने धडक देऊन तेरा मेंढ्यांचा जागीच मृत्यू झाला, तर मालक गंभीर जखमी झाला आहे. गोळाळा पिंगळाई शिवारातून मोर्शी मार्गे शिरखेड येथे चराईकरिता मेंढ्या घेऊन रघुनाथ गोरे व जखमी अंकुश गोरे वय तीस वर्ष राहणार धामणगाव गडी हे दोघे मोर्शी मार्गाने जात होते. सावरखेड व लेहगाव या दोन गावाच्या मध्यभागी पाचशे ते सहाशे मेंढ्यांच्या कळपात अज्ञात वाहनाने धडक मारून वाहन चालक वाहन घेऊन पसार झाला. या धडकेमध्ये तेरा मेंढ्यांचा जागीच मृत्यू झाला. तेरा मेंढ्यांची अंदाजे किंमत दोन लाख रुपये असल्याचे मेंढी मालकाने सांगितले. घटनेची माहिती मिळताच शिरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार हेमंत कडुकार यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम ठाणेदार विष्णू पांडे, बीट अंमलदार किशन धुर्वे, छत्रपती करपते यांनी घटनेचा पंचनामा केला. या घटनेचा पुढील तपास शिरखेड पोलीस करीत आहेत. दत्तराज इंगळेसह संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.